चला, आज आपण सगळेजण चित्रगप्पा मारणार आहोत बरं का. चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे त्याबद्दलची नावे. वाडी, तू सांग.
बास्केटबॉल.
छान. टिंगे, तू सांग.
मुली आजी आणि आजोबासोबत उभारली.
खूप छान. कलबुर्गी, तू सांग.
गवत.
गवत. खूप छान. छान. कट्टे, तू सांग.
मुलं.
मुले. खूप छान. कांबळे, तू सांग.
हेल्मेट.
हेल्मेट. हेल्मेट. पवार, तू सांग.
सायकल खेळणारी मुली.
काय काय?
सायकल खेळणारी मुली.
सायकल खेळणाऱ्या मुली. कोरे, तू सांग.
चाकाची खुर्ची.
चाकाची खुर्ची. धोत्रे, तू सांग.
कचरा डब्बा.
कचऱ्याचा डबा. खूप छान. बावारती, तू सांग.
झोका.
झोका. विश्वजित, तू सांग.
कारंजे.
कारंजे. श्रीविद्या, तू सांग.
झाडे.
झाडे. वेदिका, तू सांग.
सीसा सीसा खेळणारी मुले.
सांग स्वस्ती.
एक मुलगा व्हीलचेअरवर बसून बास्केटबॉल खेळत आहे.
खूप. हां, डोंगरे, तू सांग.
बाग.
बाग. पटेल, तू सांग.
घसरगुंडी.
काय?
घसरगुंडी.
घसरगुंडी. तू सांग कलशेट्टी.
पळणारे मुले.
पळणारी मुले. रासुरे, तू सांग.
फुटबॉल खेळणारे मुले.
खूप छान. अवनी, तू सांग. हां.
बागेत बागेतले खांबावरचे दिवे.
खूप छान. आव तू सांग आरोही.
खेळण्यातला घोडा.
खेळण्यातला घोडा. परळकर, तू सांग.
पाणी.
पाणी. अरे वा. रुद्रा, तू सांग.
फुले.
मुले. सांग.
फुटबॉल खेळणारा मुलगा.
Very good. कारले सांग.
बास्केटबॉलची जाळी.
Very good. आवजे सांग.
टेनिसवाला.
कणीसवाला. खूप छान. सलगर, तू सांग.
सायकल.
सायकल. सोहन, तू.
कणीस मागणारा मुलगा.
हां, खांडेकर, तू सांग.
फुले.
फुले. खूप छान. आता कोण राहिले? श्री, तू सांगितलं नाही अजून? हां, सांग बरं.
फुलाची कमान.
फुलांची कमान. खूप छान. अजून दे. बाग. आनंद, तू सांग.
बागेतले दिवे.
बागेतले दिवे. गल, तू सांग.
मुलगा.
पळणारा मुलगा. खूप छान, खूप छान उत्तरं सांगितलेली आहेत. सगळ्यांनी खूप छान प्रयत्न केलेला आहे.